Welcome to the Sapnas home schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता 9वीचा राज्यशास्त्र या विषयाचा चौथा धडा संयुक्त राष्ट्र याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न काय आपला. तर दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर बघा, पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? तर याचं उत्तर आहे जर्मनी. भारतात बालकुपोषण समस्येवरती उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था कोण आहे? तिचं नाव आहे युनिसेफ. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या आहे 193. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, कारण जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती कोणताही अभ्यासाचा व्हिडिओ शोधता तेव्हा तुम्हाला जर आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर असाल तर आपल्या चॅनलचे व्हिडिओ पण सजेस्ट केले जातात, तुम्हाला लवकरात लवकर ते पाहता येतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, आमसभा जागतिक प्रश्नांवरती चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण आमसभेमध्ये पर्यावरण, निशस्त्रीकरण अशा महत्त्वपूर्ण जागतिक समविषयावरती चर्चा होते. या सभेतील निर्णय बहुमताने घेतले जातात. हे निर्णय ठरावांच्या स्वरूपात असतात. आमसभा फक्त ठराव करते, कायदे करत नाही. आमसभेत सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करता येते. महत्त्वाच्या जागतिक प्रश्नांवरती धोरण ठरविता येते. म्हणून आमसभा जागतिक प्रश्नांवरती चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे. आता पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रामधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान नसतो. तर हे विधान चुकीचं आहे, कारण दर्जा समान असतो. त्याचं उत्तर आहे, संयुक्त राष्ट्रांचे सर्व सभासद देश आमसभेचे सदस्य असतात. प्रत्येक राष्ट्राला एकच मत असतं. ओके, संयुक्त राष्ट्रांमधील सर्व सदस्य राष्ट्रांचे स्थान आणि दर्जा समान असतो. चीनने सुरक्षा परिषदेत नकाराधिकाराचा वापर करूनही ठराव संमत होऊ शकतो. तर हे विधान चूक आहे, कारण चीन हा सुरक्षा समितीचा कायम सदस्य आहे. कायम सदस्य जे असतात ना त्यांचं एकच मत लागतं. आता बघा, कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नावरती निर्णय घेण्यासाठी 5 कायम सदस्य आणि किमान 4 अस्थायी सदस्यांचा होकार असणे आवश्यक आहे. तर कायम सदस्यांपैकी कोणत्याही एका सदस्याने जरी नकाराधिकाराचा वापर केला, म्हणजे जर विरोधी मत दिले तरी निर्णय घेता येत नाही. म्हणून चीन सुरक्षा परिषदेत नकाराधिकाराचा वापर करूनही ठराव संमत होऊ शकत नाही. म्हणजे एका देशाने जरी नकार दिला तरी तो निर्णय बारगळतो. संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. तर हे विधान बरोबर आहे, कारण संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेपूर्वी झालेल्या परिषदांमध्ये भारत सहभागी झाला होता. निर्वसाहतीकरण, निशस्त्रीकरण, वंशभेद असे अनेक प्रश्न संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावरती मांडण्यात भारताचा सहभाग होता. संयुक्त राष्ट्रांमध्ये वर्णद्वेषाचा प्रश्न उपस्थित करणारा भारत हा पहिला देश होता. तसेच संयुक्त राष्ट्रांच्या समोर अविकसित आणि विकसनशील राष्ट्रांच्या समस्येवरील चर्चांमध्ये भारताने कायम पुढाकार घेतला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शांती सेनेमध्ये सहभागी होण्यासाठी भारताने नेहमीच आपले सैन्य पाठवले आहे. त्यासोबतच स्त्री सैनिकांची शांती सेना पण पाठवली आहे. अशा प्रकारे संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे.
प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. नकाराधिकार, याचं उत्तर काय? सुरक्षा परिषदेत एकूण 15 सदस्य असतात. त्यापैकी 5 सदस्य कायम तर 10 सदस्य अस्थायी स्वरूपाचे असतात. अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स आणि चीन हे सुरक्षा समितीचे कायम सदस्य आहेत. त्यांना नकाराधिकाराचा अधिकार आहे. कोणत्याही एका महत्त्वाच्या प्रश्नावरती निर्णय घेण्यासाठी 5 कायम सदस्य आणि किमान 4 अस्थायी सदस्य यांचा होकार असणे आवश्यक असते. कायम सदस्यापैकी कोणत्याही एका सदस्याने जरी नकाराधिकाराचा वापर केला म्हणजे जर विरोधी मत दिले तरी निर्णय घेता येत नाही. अर्थात सुरक्षा परिषदेच्या 5 स्थायी सभासदांना नकाराधिकार असतो आणि स्थायी सभासद राष्ट्रांच्या संमती नकारण्याच्या अधिकाराला नकाराधिकार म्हणतात. ओके, ते इथे अधिकाराला आहे. युनिसेफ, संयुक्त राष्ट्रांचा बालक निधी म्हणजे युनिसेफ होय. युनिसेफ ही संयुक्त राष्ट्रांची संलग्न संस्था आहे. लहान मुलांना सकस आहार व आरोग्य सेवा पुरवण्यासाठी युनिसेफ कार्य करते. युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये बालकुपोषणाच्या समस्येवरती उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. संयुक्त राष्ट्र संघटना स्थापनेची कारणे लिहा. तर संयुक्त राष्ट्र संघटना स्थापनेची कारणे पुढील प्रमाणे आहेत. 20व्या शतकाच्या सुरुवातीला 2 महायुद्ध झाली. या युद्धांमुळे मोठ्या प्रमाणावरती जीवित व वित्तहानी झाली. यामुळे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक यंत्रणा निर्माण केली पाहिजे या जाणीवेतून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्यात आली. पहिल्या महायुद्धानंतर स्थापन झालेल्या राष्ट्रसंघाला फारसे यश मिळाले नाही, पण दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुबॉम्बचा वापर झाल्यानंतर अशा प्रकारची विनाशकारी युद्धे थांबली पाहिजेत आणि ही सर्वच राष्ट्रांची सामूहिक जबाबदारी आहे हा विचार पुढे आला. अशी जाणीव सर्व राष्ट्रांमध्ये निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना करण्यात आली. संयुक्त राष्ट्राची शांती सेना कोणती भूमिका बजावते? तर उत्तर आहे, संयुक्त राष्ट्रांच्या शांती सेना या संघर्षग्रस्त प्रदेशांमध्ये कायमस्वरूपी शांतता निर्माण व्हावी म्हणून पोषक परिस्थिती निर्माण करण्याची भूमिका बजावते. तसेच संयुक्त राष्ट्रांचे शांतता रक्षक संघर्षग्रस्त प्रदेशांना शांततेकडे वाटचाल करण्यासाठी मदत करतात. संघर्षग्रस्त प्रदेशांना सुरक्षेबरोबरच राजकीय आणि शांतता बांधणीसाठी सहाय्य केले जाते. संयुक्त राष्ट्रांची शांती सेना या प्रकारची भूमिका बजावते. संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्ट लिहा. तर संयुक्त राष्ट्रांचे पुढील उद्दिष्ट आहेत: राष्ट्रांमध्ये मैत्रीपूर्ण संबंधित प्रस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवून आंतरराष्ट्रीय सुरक्षा वृद्धिंगत करणे, मानवी हक्कांचे व स्वातंत्र्याचे जतन व संवर्धन करणे, याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक सहकार्य वाढवणे. इथे चुकून चालवणे झाले, वाढवणे आहे लक्षात ठेवा. हे संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्ट आहे. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. पाचवा प्रश्न आपला, तर संयुक्त राष्ट्रांच्या घटकांविषयी माहिती देणारा पुढील तक्ता पूर्ण करा.
तर आता इथे बघा, आमसभा सदस्य संख्या 193, सुरक्षा समितीवरील अस्थायी सदस्यांची निवड करणे, संयुक्त राष्ट्रांच्या वार्षिक अंदाजपत्रकास मान्यता देणे. सुरक्षा समितीत 15 सदस्य असतात. जागतिक शांतता व सुरक्षेची जोपासना करणे, वादग्रस्त आंतरराष्ट्रीय प्रश्नांची चौकशी करणे, आंतरराष्ट्रीय वाद सोडवण्याच्या दृष्टीने उपाय सुचवणे, गरज भासल्यास आक्रमक देशांविरुद्ध आर्थिक व लष्करी कारवाई करणे. आता आंतरराष्ट्रीय न्यायालय 15 न्यायाधीश असतात इथे. तर संयुक्त राष्ट्रांचा सदस्य देश असलेल्या 2 किंवा अधिक राष्ट्रांमधील तंटे सोडवणे, आंतरराष्ट्रीय कायद्याचा योग्य अर्थ लावणे, संयुक्त राष्ट्रसंघाच्या विविध शाखा किंवा संलग्न कायद्याशी संबंधित प्रश्नावरती सल्ला देणे. आर्थिक व सामाजिक परिषद, याचे 54 परिषद आहेत. तर दारिद्र्य, आर्थिक व सामाजिक विषमता, वर्णभेद अशा प्रश्नांची जागतिक पातळीवरती चर्चा करणे, मानवी स्वातंत्र्य व मानवी हक्कांच्या संदर्भात जागृती करणे. संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेचा कालक्रम पुढील कालरेषेवरती दाखवा. तरी बघा, ही कालरेषा आहे. तर याच्यामध्ये बघा, अटलांटिक करार झाला, नंतर आंतरराष्ट्रीय संघटना स्थापना करण्याचा कराराचा मसुदा तयार केला गेला आणि संयुक्त राष्ट्राची सनद तयार केली. संयुक्त राष्ट्राच्या संदर्भातील पुढील वृक्ष तक्ता पूर्ण करा. तर बघा, मुख्यालय, मुख्य घटक शाखा आणि संलग्न संस्था. तर इथले जे बाण आहेत ना, ह्याच्या पुढे आपल्याला जे काही उत्तर आहे ती लिहायची. त्याचं उत्तर मी अशी सरळ दिलेली आहे, ती तुम्ही तिथे तक्त्यात मांडा. तर मुख्य घटक शाखेमध्ये काय काय असतं? आमसभा, सुरक्षा परिषद, आर्थिक व सामाजिक परिषद, आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि विश्वस्त मंडळ असतं. आणि संलग्न संस्थांमध्ये आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, अन्न व शेती संघटना, जागतिक आरोग्य संघटना, जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. आता उपक्रम. संयुक्त राष्ट्रे बालकांच्या आणि महिलांच्या विकासासाठी कोणते उपक्रम राबवते त्यांची माहिती संकलित करा. तर 1976मध्ये युनिसेफ तिसऱ्या जगातील अविकसित देशांतील बालके व माता यांच्या आरोग्य सुधारणेसाठी पोषक आहार, पर्यावरण, स्वच्छता, शिक्षण, समाजकल्याण इत्यादी बाबीमध्ये मूलभूत सुविधांविषयक एक योजना तयार केली. बाल हक्कांच्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी युनिसेफवरती संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने सोपवली आहे. आता जागतिक आरोग्य संघटनेबद्दल माहिती संग्रहित करा. तर 7 एप्रिल 1948 रोजी स्थापन झालेली आणि जिनेवा, स्वित्झर्लंड येथे मुख्यालय असलेली ही संस्था आरोग्य संस्था संयुक्त राष्ट्रांची उपकंपनी म्हणून काम करत आहे. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा व्यापक आदेशात सार्वभौमिक आरोग्य सल्ला, सार्वजनिक आरोग्याच्या जोखमीवरती देखरेख, आरोग्य आपत्कालीन प्रतिक्रियांचे समन्वय, मानवी आरोग्य प्रसार यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि हा QR code scan करून तुम्ही आम्हाला आर्थिक मदतही करू शकता, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल. Thank you very much.